नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय 1 एप्रिलपासून लागू. 31 मार्च रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नवीन आर्थिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू होत आहे. या आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवसापासून अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनांशी संबंधित एक मोठा बदल 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आता 2024-25 या आर्थिक वर्षात LPG सिलेंडरवर मिळणारी 300 रुपयांची सबसिडी पुढील वर्षात देखील सुरू ठेवण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, आता लवकरच राज्यातून टोल यंत्रणा हद्दपार होणार आहे. कारण की सरकार प्रवाशांचा वेळ वाचवण्यासाठी टोल यंत्रणा रद्द करून त्या जागी नवीन प्रणाली आणण्याचा विचार करत आहे. याबाबतची माहिती केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की या नव्या प्रणालीच्या माध्यमातून चालकांकडून टोल वसुली केली जाईल. यामध्ये चालक महामार्गावर जेवढे किलोमीटर अंतर पार कापतील तेवढेच टोल त्यांच्याकडून घेण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2000 रुपयांच्या नोटेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. 2000 रुपयांच्या नोटा बदलून देण्यासंदर्भात किंवा जमा करण्यासंदर्भातील हा निर्णय आहे. 1 एप्रिल 2024 पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होत आहे. या दिवशी 2000 रुपयांच्या नोटा बदलण्याची सुविधा RBIच्या कोणत्याही कार्यालयामध्ये असणार नाही. या दिवशी 2000 रुपयांच्या नोटा जमाही केल्या जाणार नाहीत, कारण नवीन आर्थिक वर्षाच्या पार्श्वभूमीवर सगळे कर्मचारी कामात व्यस्त असणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये 4 ते 6 एप्रिल दरम्यान संकलित मूल्यमापन चाचणीचे आयोजन करण्यात आले आहे. परंतु त्याचवेळी मुंबईतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आले आहे. त्यामुळे परीक्षा घ्यायची की निवडणूक ट्रेनिंगसाठी जायचे असा प्रश्न शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पडला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पुढील 48 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट देखील होऊ शकते, असं हवामान खात्याने सांगितलं आहे. शेतकऱ्यांनी काढणीला आलेली पिके झाकून ठेवावीत असा सल्ला देखील हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 48 तासात विदर्भातील चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यांसह बहुतांश ठिकाणी अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील. मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसह पुण्यातील तापमानात घट होऊन दिवसभर ढगाळ वातावरण राहील. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे सातारा आणि पुणे नाशिक प्रवास महागणार असून 1 एप्रिलपासून टोल दरात वाढ होणार आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कडून टोल दरवाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे या रस्त्यावरील प्रवास महागणार आहे. 1 एप्रिलपासून या दोन महामार्गावर साधारण 2.5% टोलमध्ये वाढ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतातील प्रत्येक गाव आणि गावातील प्रत्येक मुलामुलींपर्यंत डिजिटल तंत्रज्ञान आणि त्याद्वारे शिक्षण पोहोचविण्याचे आपले लक्ष्य असून त्यामध्ये यश दृष्टिक्षेपात आले आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स यांच्यासोबत विशेष संवादात व्यक्त केला.